आईली बघा कुर्ली, कुर्ली कवटाची आहे ना नाही? बघा, कवटाची कुर्ली का. या बघ, एक एक बघ, दोन कुर्ल्या आल्या बघ, भरलेल्या आहेत. तर मंडळी बघा, एक, दोन, तीन, चार, पाच कुर्ल्या ठेवल्या, पाच. आपल्याला पिठण भरायच्यात. जोर लावले म्हणजे कवटाच्या. बाबा बघा, काय चिंबोरी निघली ना. तर चला, आपलं चिंबोरीचं कालवण मस्त झालंय बघा. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी ॲग्रीकोली यूट्यूब चॅनलवर. mi gavhankar. बसली बघा या चिखलाव, बसली चिखलाव. ठणठण वाटते चिखल, एकदम भारी गार गार. तर आता फगन आयलून आपण दुपारचे, भर दुपारचे चिंबोरे नायलून फग बांधाचाच जरासं. अर्ध बांधलेला, अर्ध म्हणजे भरपूर बांधलेला, जवळजवळ 20 सक असतील तसं बांधायचं. कोंबडीचं पाय आहेत बघा, ते आपण बांधून घेऊ, फग टाकायला जाऊ. तर मंडळी, पाणी आलेले आहे समोर थोडं थोडं नॉर्मल. तर आम्ही पहिला फग टाकून घेतून. आता दोघं वेगवेगळं रेहू, त्याला दुसरीकडे पाठवीन आणि मी वेगळा राहीन. म्हणजे आव जवळच, पण त्याचं फग वेगळं टाकून देईन त्याला 25, आणि जे काही बाकीचं राहतील माझ्याजवळ ते 70, 75 ते माझ्याजवळ ठेवीन. तर चला फग टाकून इथून पहिला. चरं लागलं ना बघ कणाचं. मुंगसांचा कॅमेऱ्यान दिसायचं नाही, आता दिसताना बघ. मुंगूस आहे, मुंगूस. मुंगूस नाही तर मग कोल्हा. त्याचं ते चिखलावर त्यांचं पायाचं निशाण असतं ना, त्याचं खेचत जातात, चिखल उरवतात. त्याला काय भेटते त्यांना काय माहिती पण. तर चला, आज तर कोल्हा आपल्याला आढळलाच नाही अजून सरे. नाही आढळल, आणि नाही आढळल तर बरं आहे. चला आता फग टाकून येतो ना मी. तर मंडळी, फग बिग आम्ही टाकलं ना, तर पालवणीचा टाइम झाले बघ. धन्याचं इथं साफगत साईडचं ते पहिला पालवून घेऊ. खूप व्हायला पहिलेच बघ. हे बघ, फग टाकून आलो, पाणी झालंय भरपूर, निघतच टाकलं ना. तवरं फग टाकताले टाइम लागतच ना. पहिला हे साफगात त्यान काय येते बघू आपल्याला. आली बघा, मस्त आहे तिथं. बघा, दोघाच खूप भावायला आहे. दोघं वेगवेगळं लावू. त्याला एक पिशवी आहे, त्याला एक थर्मास आहे. आईली बघा कुर्ली, कुर्ली कवटाची आहे ना नाही? बघा, कवटाची कुर्ली टाक. मस्त आहे एकदम भारी.
आईली ग, जेवासारखी आहे. आता तो एकटाच टाकील बघ पिस्किन तशी. असा थर्मास असला ना का भारी पडतो तो, जेणेकरून चिंबोरी परायला नको. एकदम बाहेरच्या बाजूला आहो आम्ही आज, कारण की पाणी कमी आहे आज, भांग झालेलं आहे पूर्ण. आजचा आमचा लास्टचा दिवस. हे फगण्याचं वाटतंय म्हणे येईल मोठी, बघू आता. मस्त काय ते. आहे दोन आले, एक ते दोन आले. ही बघ कुर्ली आहे, काले कष्टाची, ही बघ बारकी आहे पण. टाक. तर मंडळी बघा, धनेश गेला पाठी, त्याचा फग पालवाला आणि मी खलती टाकलं एकदम ते आपण पालवाला आलो. पाणी मस्त झालं, एकदम शांतता आहे. चिंबोरी यायला पाहिजे. पहिलाच फग, पहिलाच फग कुर्ला यायला बघ. पहिल्याच फगंत आपली बोवणी झाली. परत तसाच टाकायचा तो नासात या साईडला. आली बघा, कवटाची कुर्ली आली बघ. दुसरे फगन पण आपले नायली. चला, परत तैसाच टाकून घेऊ. आली बघा. बारीक येते. ही बघा, कवटाची कुर्ली आली बघ. पिस्किन टाकून दे. फग. आली बघा, मीडियम. आता आपलं मेन फगात पालवाचं, कंच पालवलं, आता अंचात. आहे दोन लाईन आहेत आपल्या अजून. ही बघा, आता बोललो नाही मेन फगात. पहिलेच्यान तर कुर्ली आली खरी. फिरत फिरत जावायला लागले बघा फग पालवाला. आईली. कुर्ला आला बघा, लालवाला. दोन आल्या. तो बघा फग. आली बारीक. या नाही तर मोठी येईल. मेन फग आहे माझा बघा, कवटाची आली बघ कुर्ली. ही बघा, बारीक आहे पण कवटाची आहे ती.
कुर्ला आला, काला काला. दोन आल्या, दोन. बारीक आहेत पण दोन आहेत. या नाही तर मोठी येईल. दोन आल्या मोठी वरची, तर म्हणजे बारक्या बारक्या दोन्ही पण. कुर्ला बघा, कुर्ला बघा कसा घेतला बघ. फग उथल आहे ना बघा, आवरा उथल फग परला असता तो. या बघा, तीन, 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 तीन. तर एक कुर्ला आयला नाही, एकच बघा, तीन आयल्या. यो ब, यो ब, यो ब. लाल डांग्या ब, लाल डांग्या. ही बघ, ही बघ, कवटाची कुर्ली आली बघ. भारी चिंबोरी आल्या. आता पाला कुठे थोडा, नाही तर चावतीन त्या. बू चालते ब लांबशीच, लांबशी चालते जरा. जेली नाही पाहिजे, पाणी कमी आहे. ही बघ, बू चालते ब लांबशीच. कुर्ली आली बघ कवटाची. फिरत फिरत जावायला लागते फग पालवाला. जिटनशी टाकलं नाही. पुरं बघूनच नाही देत जिटात तर. कुर्ला आला बा. कुर्ली आली बा. कवटाची नाही रिकामी आई बा. अशी पाण्यासारखी असली का लगेच समजायची रिकामी कुर्ली. या ब, एकेच बघ, दोन कुर्ल्या आल्या ब. भरलेल्या आहेत. कुर्ल्या. कुर्ली आली बा. कुर्ली, कुर्ली. तर मंडळी, आता आपण फग घेत घेत चालून बावरे घेतलं मी तिसक फग. पहिली पालवणी केली मस्त, बारीक आली सोडून देऊ. चिंबोऱ्या ब मरणाच्या भेटल्या, मरणाच्या 50 तरी चिंबोऱ्या आल्या असतील. बारीक मोठ्या आहेत पण सगळ्या मोठ्या नाहीत. ठीक आहे, काही टेन्शन नाही. लास्टची पालवणी जेवढं होईल तोपर्यंत मी तुम्हाला दाखवीन, कारण की मोबाईल कॅमेरा आहे तो आपला स्विच ऑफ होईल. बारीक आहे ते. बघा, पाणी पण सुकायला लागलं, आली 3 वाजलं कंप्लीट. तर मंडळी, फग बिग आपलं घेऊन झालं. कॅमेरा ठेवलेला बॅगमध्ये मी, कारण की पूर्ण गचाट होती आणि पाणी झालेलं तिथं, तर व्हिडिओ काढायला नसं भेटत. तर चला, आता चाललो घरी. घरी गेलो चिंबोऱ्या दाखवतो मी. व्हिडिओ आवडली, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या लगेच सबस्क्राईब करा. तर चला, बाय बाय.
तर मंडळी बघा, आपल्याला आवऱ्या चिंबोऱ्या भेटल्या. ही झाली, परत यानात, परत ह्याच्यामध्ये पण आत. तर मंडळी बघा, आपण चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत, ज्या आपण पकडून आणल्या त्यांची फक्त एक, दोन, तीन, चार, पाच, पाच चिंबोऱ्या आपण भरासाठी ठेवलेल्या आहेत खास. तर या पिठामध्ये आपण भरणार आहोत. भरपूर दिवसातून आज रेसिपी बनवतो ना आपण घरामध्ये. बघा, पाचात. आता ते आपण उपटून जेऊ मस्तपैकी. आई, ये चल लवकर. ही बघा, पहिलीच आईने कुर्ली घेतली. कुर्ल्या कुर्ल्याच ठेवले खावासाठी भराला. पहिला त्याचं शिंगर मोरून घेतली बघ. भरलेली निघल का माहिती नाही, पण भरासाठी घेतलेल्या आहेत त्या. तर मंडळी बघा, एक, दोन, तीन, चार, पाच कुर्ल्या ठेवल्या आणि पाच आपल्याला पिठण भराच्यात. आम्हाला पिठण भरलेल्या आवडतं चिंबोऱ्या. लई यांची चिंबोऱ्या गेल्या जवळजवळ 2-3 महिन्यांची चिंबोऱ्या गेल्या घरून जेवायला बघ. ते आपण आता उपटून जेव, त्यांच्या नंग्या बिंग्या मोरल्यान. आता आतमधून त्यांचं सगळं घाण आहे ती साफ करून जेव. तर बघा, आता आपण कुर्ले आहे ना फोरून जेव. कैसे निघते तर बाबा, अंडी वतायली त्यान, ॲक्च्युली झाली नाही, वतालीन बघ. ही एक फोरली, ही एक. तर आता बघा, ही पुन्हा आपण फोरून जेव, फोर चल. ही कवटाची निघल म्हणा असं वाटतंय या अंदाज. जोर लावले म्हणजे कवटाची असेल. बाबा बघा, काय चिंबोरी निघली ना, पूर्ण कवटन भरली बघ. ही बघा, अख्खे लाल गोरण भरलेली आहे ती. ही पण भरलेली निघल बघ चिंबोरी, 100% भरलेली निघल ती बघा. काय बोलू, शाप मेंद्राची आहे बघ. ही बघा. तर चला आयुष्य, आपण पहिला शाप करून घेऊ मस्तपैकी पटापट. एक राहिली बस फक्त, शिंगर निघली बघ. आम्ही नंग्याने जेऊ, नंग्या उरवतो चिंबोरींच्या. तर मंडळी बघा, आईने आहे ना पहिला वाटण हे केलंस काय ते? वाटण तल्लय, तल्लच ना? वाटण तल्लाचं लागतं, मग तो करक होतं बोलतं. पहिला आपण तलाला घेतलेला आहे मस्त. चण्याचं पीठ काही वर्षी? चण्याचं पीठ टाकलेल्या वर्षी. अजून याला काय काहीतरी बोलतं नाही चण्याच्या पिठाला?
बेसन.
बेसन, बेसन बोलतो आम्ही त्याला, चण्याचं पीठ बोलतो. तवा करपला का काय? तैसच कलर झाला. आता गाठा मारून जेऊ. आता करक होईल नाही हो पक्का? आता पक्का करक होईल पीठ ह्यो. चला पीठ करून जेऊ मस्त. नाही असा इथला आपल्या चिंबोऱ्या यान भराच्या त्या. बघा, करक झालंय बघ. आता यो करक झाला ना का ॲक्च्युली ते यांची निघणे लवकर न खावाला पण भारी लागतं ना यो, खावाला पण भारी लागतं. आम्हाला पातळ वाटण नाही जमा, आम्हाला कडक कडक लागतं बस. तर आम्ही फ्राय करतो तो पहिला.
परत एकदा आईने गॅसवर ठेवलंच नाही तो तलासाठी अजून. भरपूर दिवसांशी आज बरं काहीतरी बनवूच्या, बनवायला टाइमच नव्हता भेटत घरात. तर बरं आज टाइम भेटलोय घरामध्ये वाय, तर बनवायला घेतलंय. तर आपण त्या दिवशी आपण चिंबोऱ्यांना गेलतो, त्याच चिंबोऱ्या ठेवले. तर आता आपण कालवण बनवू का पहिला येते? पहिला कालवण बनवू, नंतर पीठ भरू याच्यामध्ये. बघा, कालवणासाठी लसूण टाकलंय, हळद टाकली, आता मीठ असा जायला, आता मीठ टाकलं.
मीठ.
आता मसाला.
मिरची पावडर.
मसाला टाकलाय बघ लालवाला. चला आपण पहिला रस्सा करून घेऊ मस्त. तेल टाकायला लागलं ते काल काल येते. आता तेल टाकलंय त्याच्यामध्ये. आपण पहिला पाण्यावर म्हणलंच ना, पहिला पाणी म्हणायला लागतं ते. बघा आपण कालवण आहे ना ठेवलेलं आहे बघ, त्याला उकल आला का तवशीर आपल्या चिंबोऱ्या पण भरून होतील. त्यानं पाणी टाकलंच नाही याचं वाटणाचं, वाटणाचं पाणी टाकलंय त्यानं. त्या बघ आता अशा पिठण भरायला लागतं ना, त्या कडक झालेलं आहे पीठ. तर मस्तपैकी पिठामध्ये भरले, सगळ्या भरून झाल्या बघ. कॅमेरा चार्जिंगला लावलेला, चार्जिंग तिथं. यो लाल अंडा आहे का या? यो अंडा निघले बघ त्याचं चिंबोरींचं. सगळ्या भरून झाल्या ना आपल्या मस्त. एक साईडला ते कालवण ते उकललेलं पण आहे बघ. आता या टाकायच्या नाही, या बघा अशा टाकायच्या त्या असतेच ती टाक. तर चला आपलं चिंबोरीचं कालवण मस्त झालंय बघा. जास्ती काय एकदम परफेक्ट दाखवलं नाही मी, कारण की कॅमेरा आहे ना आपला स्विच ऑफ व्हायचा लगेच ताबडतोब. तर मला चिंबोऱ्या खावायच्या नाही तर मी टेस्ट करून सांगलेच त्या. वाटण बघा कशा एकदम जबरदस्त लाल लाल झाले ना, का टाइम झाल्या बघा.